Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
दुचाकीचा कट लागल्याने वाद, धुळ्यात अठरा वर्षीय युवकाची अमानुष हत्या, जमिनीवर आपटून केले ठार, दोन संशयित ताब्यात. धुळे शहरातील नंदी रोड परिसरात किरकोळ वादातून अठरा वर्षीय युवकाची निघृण हत्या केल्याची धक्कादायक घटना काल सतरा एप्रिल रोजी मध्यरात्री घडल्याचे समोर आले आहे. फैज अहमद मुराद हुसेन अन्सारी, वय अठरा, राहणार गल्ली नंबर सात, धुळे हा नेहमीप्रमाणे आपले काम आटपून दुचाकीवरून घरी परतत होता. तेव्हाच नंदी रोडवरील एनर्जी जिम जवळ समोरून येणाऱ्या वाहनाला कट लागल्याच्या कारणावरून दोन अज्ञात जणांनी त्याच्याशी वाद घातला. त्याला बेदम मारहाण देखील केली. त्यानंतर त्याचे दोन्ही हात पकडून त्याचे डोके पाच ते सहा वेळा कॉन्क्रीटच्या रस्त्यावर आपटून त्याचा जीव घेतला. एवढ्यावरच न थांबता आरोपींनी त्याच्या छातीवरही लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली. या प्रकरणी फैजचे नातेवाईक मोहम्मद अन्सारी यांनी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत गुन्हा दाखल केला असून पोलीस निरीक्षक सुरेश घुसर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास चक्रे वेगाने फिरवण्यात आले. संशयित दोन जणांना ताब्यात घेण्यात आले असून त्यातील एक जण अल्पवयीन असल्याची माहिती तपास अधिकाऱ्यांनी दिली.
काल रात्री साडे अकराच्या दरम्यान धुळे शहरातील नंदी रोड या ठिकाणी दोन युवक इसमांमध्ये मोटरसायकलची टक्कर लागल्यावरून भांडण झालेलं आहे. त्याचे त्यामध्ये फैज अहमद अन्सारी नावाचा जो सतरा वर्षाचा युवक आहे, याला एक अठरा वर्षाचा मुलगा आणि एक अल्पवयीन पंधरा वर्षाचा मुलगा आहे, या दोघांनी मिळून त्याला हाताला लाथाबुक्क्यांनी त्याला मारहाण केली. त्याचं डोकं पकडून सिमेंटच्या रस्त्यावर डोकं आपटून त्याला गंभीर दुखापत केली. त्या गंभीर दुखापतीमध्ये तो मयत झालेला आहे. या प्रकरणात आम्ही गुन्हा नोंद करणं केलेला असून यामध्ये ते दोन्ही जे आरोपी इसम आहेत यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत.
या घटनेमुळे धुळे शहरात खळबळ माजली असून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.